सगळ्यांचा बापूस देवगड बापूस.
अगं हापूस.
ए पहिले केस बांध.
हॅलो गाईस, तर आता मी बनवते आंबो आईस्क्रिम.
नमस्कार मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही न्यासाच्या फरमाईशने बनवत आहोत mango ice-cream.
मला दे, मी पकडते.
Nyasa सांग, तू काय करणार आहेस आज?
आई उठ. Mango ice-cream.
मग जाऊया बनवायला.
हा, ते पण आई पाहिजे ना.
चला तर चला आपण जाऊया डायरेक्ट किचनकडे. nyasa ये चल.
तर फ्रेंड्स, आता मी किचन मध्ये आली आहे. तर आता आम्ही आंबे बनवणार आहोत, आंब्यांचं आईस्क्रिम बनवणार आहोत. तर आंब्यांचं आईस्क्रीमचं ते रस टाकतात ना, ते ह्याच्यात आहे. तर फ्रेंड्स, चला खोलूया. ह्याच्यातच आहे बाबा.
nyasa इकडे इकडे.
हा.
नाही, पण तिच्यातच आहे आईस्क्रीमचं. थांब, आधी मी आईला पण
काय करायचंय पहिलं आपण आता nyasa?
मँगोचा पल्प काढायचा.
हा चल चालू कर. कसं काढतात दाखव.
मँगोचा पल्प कुठे आहे?
चाकू घे, चाकू कुठे हे दे. तो एक प्लेट घ्यायची अशी आणि हे मँगोचं असे वरची साल पहिली काढून घ्यायची आहे. बघा दाखवतो मी तुम्हाला. असं असं व्यवस्थित काढायचं हे.
असं
nyasa बघते असं मी कसं काढतोय.
ते पण
तुला येतं का काढता? बोल तिकडे बघून.
सगळ्यांचा बापूस देवगड बापूस.
आता असं कर बघ. सगळ्यांचा बापूस देवगड हापूस.
सगळ्यांचा बापूस देवगड बापूस.
अगं हापूस.
सगळ्यांचा बापूस देवगड हापूस. बोल
सगळ्यांचा बापूस देवगड हापूस.
हापूस. इकडे इकडे बघून बोल. हा बोल,
सगळ्यांचा बापूस देवगड देवगड हापूस.
हापूस.
परत बोल, परत बोल, परत बोल.
नाही.
nyasa मग आपण मगाशी ब्लॉग बनवला का तो?
नाही पडलं.
का अगं तुला का नाही आलं ते?
मला नाही आवडला.
काय नाही आवडलं? काय होतं याच्यात नाही आवडणार का?
चांगला नव्हता तो ब्लॉग.
काय चांगलं नव्हतं?
तो ब्लॉग होता.
ब्लॉग टाईप होता तो, छोटा शॉर्ट ब्लॉग.
मला वाटलं की व्हिडिओ आहे.
हा
मला वाटलं की व्हिडिओ आहे.
व्हिडिओ व्हिडिओ कशाला असेल?
हा हा, मी पण तुझ्यासोबत.
आता आपण काय करणार आहोत हे झाल्यावर मला सांग. आता मी साल काढून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत?
त्याचे रस काढणार.
रस की पल्प काढणार आहोत?
पल्प, त्याचे पल्प हे त्याचे हे ते पल्प कापून त्याचा असा रस करणार, मग त्याच्यात दूध टाकणार, मग ते ग्राइंडरने मिक्स करणार आणि मग त्याच्यात आईस्क्रीमच्या ह्याच्यात ओतून देणार आणि फ्रीजमध्ये ठेवणार.
आणि पल्पला काय करणार नंतर?
मग आईस्क्रीम झाल्यानंतर रेडी, मग खायचं.
बरं.
आता त्याचा पल्प काढून रस काढून.
आई आई
आता न्यासाची आई न्यासाला शिकवणार आहे आईस्क्रीम कसा बनवायचा.
आई, आईस्क्रीमचं काय?
nyasa ये चल लवकर.
अरे आपल्याकडे आहे कुठे पण ते आईस्क्रीम सगळं वर टाकलं, कुठे टाकलं मला आठवत नाहीये.
काय ते ते इथेच असतं ह्याच्यामध्ये.
नाही, वर टाकलेत कुठेतरी ते.
काय?
ते कॅन्डी नाही, वर नाही टाकलं, इथे असं.
बघू ना.
मी आंबा घातला. सो फ्रेंड्स, ऐका, थोडी इथे आंबा पटचा रस पडलाय, तर ते थोडं मी साफ करून घेते.
असं नको सर चिलथट करूस.
मी क्लिअर कट करणार.
आंब्याचा पल्प काढून घेऊया ना
नाही, आंब्याचा पल्प काढून घ्यायचा मिक्सरमध्ये.
आणि मिक्सरमध्ये टाकायचं का?
हा, त्या आंब्याचे पल्प ह्याच्यात आम्ही टाकते, त्याच्यात लोक टाकते.
चला काढूया. नको, मी ह्याच्यात टाकतो आणि नंतर काय करायचं पल्प झाल्यावर ते पण सांग.
पण होताना आंबा खाते.
तू पण खाल्लास आंबा?
बाबा आता पल्प करतोय, कारण का त्याचा रस काढायचे ना, ग्राइंड करून म्हणून.
हां,
दूध असं गरम करायचं.
फ्रेंड्स, हे पण तुम्ही बघितलं असेल. ते पण आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा चिम्मा खेळतो, चिम्मा बाई चिम्मा, कोकणचा चिम्मा.
nyasa, तुला mango ice-cream आवडतं का ग?
हा.
मग तू रोज खाणार आहेस आता बनवल्यानंतर?
हा.
लाडात आली आहेस.
नाही, मी रोज खाणार.
आणि मग तापू आला तर तुला
ते असं नसतं रोज.
काय असं असं
अरे ते
आईला विचार, आई देणार नाही तुला रोज खायला.
आई, मी icecream खाऊन रोज नाही नाही,
विचार, सांग icecream का रोज नाही खायचं?
रोज नाही icecream खायची.
हा, तू तापू आलेला ना?
बघ ना, खराब झालं तर.
तेच ना.
काय बघ, थोडं चांगला असेल.
नाही, सगळे आंबे घरात राहिले तर
काय आलं? तसं ना बघू.
मी आता लादी पुसते. शी, तिच्यात नको टाकूस, कुसलेला आंबा आहे तो.
नशी बडबड भरपूर असते.
स्टार्ट.
सो फ्रेंड, थोडी वेळ थकली, अजून पाणी पिते आम्ही. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा चिम्मा खेळतो, चिम्मा बाय चिम्मा, कोकणचा चिम्मा चिम्मा खेळतो, राजाची चिम्मा बाई.
अरे वा, न्यासाला येतं.
गाईचे शेणातले आंबे झाडाला लावले तर गाईचं शेण असते ना पडते.
काय बडबडते?
बाबा, तुझे हात एवढे.
ह्याच्यात ठेवूया, ह्याच्यात.
पॉज कर, पॉज कर.
आता आई त्याला मिक्सरला लावून दे.
ओके, हे आईला देतो मिक्सरला लावायला. हे घे मिक्सरला लावू का?
सो आईने आता इथे दूध टाकत ठेवलंय.
हां.
फ्रेंड्स, इथे हात नाही लावायचा, मग आपल्याला भुवा होतो आणि मग ते आपल्याला दुखतं, करंट लागतं. कुठलं अजून गरम चीजला हात लावल्यावर मग ते असं होतं. मग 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 मला पण इथे भू झाला. नुसतं किरकिर आवाज येतो.
सो मंडळी, पहिला आपण असं आपण काय करून घेतलं पहिलं?
सो मंडळी, आम्ही आता ग्राइंड केलं.
आपण काय केलं पहिलं? आता आपण मँगोला ग्राइंड केलं ना, पीसेस काढून आहे ना. आता काय करणार आहे आपण?
आता आपण खेळणार आहे झिमा बाय झिमा, कोकणचा झिमा.
खेळणार आहे.
चरण चरण मला काय माहित.
काय मिल्कमेड खातेस का तू गपचूप? सो मंडळी, आपण हे मिक्सर लावून घेतले. आता हे बघा असं झालेलं आहे. तर आता काढलंय आपण.
म्हणजे तसं होतं
आता हे काय करायचं आहे? काय करायचं आहे?
सांगते मी.
हां बोला, काय करूया आता?
की आता आमची आई सांग
आता हे गरम दूध आहे ना, जसं हात काढ.
न्यासू लांब राहा. हां
कडक मसाला, कडक दूध
गरम दूध याच्यात ओतून घ्यायचं.
एवढं
ओके, ह्याच्यामध्ये घ्यायचं आपण Milk made.
ओके, गरम दूध ओतलेलं आहे आता. आता यात काय टाकायचं आहे?
Milk made
Milkmaid, wow.
दूध गरम असल्यामुळे ते मिल्कमेड त्याच्यामध्ये मेल्ट होईल.
झालं पण मेल्ट, कुठे दिसत पण नाही. मेड आणि दूध मिक्स केलं आईने.
ओके, मग आता काय करायचं आपल्याला?
चिमटी आली बघितला.
हां
भरपूर मँगो.
बोल.
फ्लेवरसाठी केशर टाक जरा.
थांब थांब थांब.
तर केशर टाकूया,
हां टाक.
दे थोडस.
आता काय करायचं आहे?
दूध ढवळ
nyasa मिक्स करते.
दे.
हळू.
न्यासाला आवड आहे असं जेवणाची, जेवण बनवायची, काय काय नवीन नवीन बनवायचं. हो ना न्यासू?
हो, icecream आणि वेगळं बनवायचं काहीतरी.
आता तो पल्प आहे ना तो टाक.
कुठला हा
एक एक चमचा टाकते तर हा
तर टाकायचं याच्यामध्ये. अजून
टाक टाक सगळं टाक.
मिक्स कर.
चल, नेक्स्ट बोल बोल.
तर कुठच्या कलरचं दूध झालंय?
येलो.
मँगो कलरचं ना?
हा, ते पण येल्लोच नाही.
तसं नको करू, तू टाक ना फक्त.
न्यासा, तू फक्त पल्प टाक, आई सांगते तसं कर.
तू ते कर.
हे न्यासाला द्यायचं ना आईस्क्रीम आहे.
नाही. पटकन टाकते, नाही तर ते गळणार मग खाली. अरे जाता येल्लो दूध पटकन टाकते, मग पटकन टाकल्यावर ते मग ते आईस्क्रीम मग ते हे मग ते आईस्क्रीम तो मँगो, ते मँगो पडणार नाही, म्हणून ते मी पटकन टाकते.
सो मंडळी, न्यासाला आता जवळपास आईस्क्रीम कसं बनवायचं माहिती पडलेलं आहे ना nyasa?
आहे बघ इकडे पण.
आता nyasa नेक्स्ट टाइम स्वतःहून आईस्क्रीम बनवेलच आमच्यासाठी.
हो फ्रेंड्स, म्हणजे
मला मंडळी सांगा की न्यासाला आईस्क्रीम देऊ की नको देऊ खायला, कमेंटमध्ये सांगा.
असं वाटतं की त्याच्यात अर्धीच टाकली आणि बबल येत आहे त्याच्यात, दाखव.
मस्त असं मिश्रण झालेलं आहे आता ऑलमोस्ट.
आता
आता परत थोडंसं अजून मिल्कमेड टाकूया आपण याच्यात.
मी टाकणार आता मिल्कमेड, आता मिल्कमेड आता
न्यासाने मिल्कमेड टाकलेला आहे अशा प्रकारे. आता परत ते मिक्स करायचं आहे व्यवस्थित.
मी पण टाकणार अजून मिल्कमेड मला टाकायचं.
दरेट चाटू खाय.
I I I I
nyasa ना मिल्कमेडसाठी जाम हावरी आहे. चल चाटून घेतो.
माझे लिप्स पण रेड आहे. ऑलमोस्ट रेडी झालेलं आईस्क्रीम.
आता आपण काय करायचं माहिती आहे nyasa, याला एका कंटेनरमध्ये काढायचं आणि तो कंटेनर डिफ्रॉजमध्ये ठेवून द्यायचा.
डिफ्रॉज म्हणजे तुम्हाला दाखवते, चला इकडे.
हां,
हे डिफ्रॉज
याला बोलतात डिफ्रॉज, बरोबर.
आणि हे पण डिफ्रॉज
ते नाही, ते खालचं डिफ्रॉज नाही, हे डिफ्रॉज. सो मंडळी, अशा प्रकारे न्यासाने आईस्क्रीम बनवलेलं आहे आणि nyasa आता हां
आणि आईस्क्रीम आता झालं पण आहे. काय सो गाईज, हे आता रेडी झालेलं आहे.
आता हे काय करायचं आपण माहिती आहे?
आता चला दाखवते परत. सो फ्रेंड्स, हा हे आईस्क्रीम जे आपण असं मिक्स केलं आणि रगडलं होतं ते ह्याच्यात टाकायचं, मग डिफ्रॉजमध्ये ठेवून द्यायचं. चला
येस, चला आता मिक्स कंटेनरमध्ये होता. हळू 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 हळू. Very good.
झाकण लावायचं.
कुठे
हां,
मीठ लावलं.
nyasa ना एक नंबरची कार्टून आहे, कार्टून. nyasa एक नंबरची कार्टून झाली आहे, नुसती ना डान्सच करत असते. बघा आता परत डान्स करत होती बघा.
तिला फक्त मस्ती करायला पाहिजे असतं, तिला खायचं नसतं काय, फक्त मस्ती करायचं असतं.
कंटेनरला आपण झाकण लावायचं.
ओके चला बंद करूया आता, बंद कर.
मी करणार, मी करणार.
हां तू कर. आणि हा कुठे ठेवायचा कंटेनर?
फ्रीजर.
फ्रीजरमध्ये ठेवूया, डिफ्रॉजमध्ये ठेवूया.
मी ठेवणार, मी.
चला हां चल ये, चला आता हा nyasa ठेवते डिफ्रॉजमध्ये.
आता तुटलं.
हा आहे आमचा डिफ्रॉज. चला ठेवा, जाऊ दे.
घुसा रे घुसा घुसा. ह्याच्यावर एक दोन, ह्याच्यावर ह्याच्यावर थोडं थंड.
किती मिनिटं ठेवायचं आहे nyasa? किती मिनिटं ठेवायचं आहे?
किती मिनिटं? 5, 6, 10 मिनिटं ठेवायचं.
चल
जाऊन दे आता. थांब बाबा, मग थांब जा. ते बंद कर. ते थांब. अरे थांब बाबा, खोल यार.
हे आता तुम्ही आवरायचं.
चल ते राहू दे.
अरे खोल, अरे खोल ना.
सो गाईज आम्ही आता हे डिफ्रॉजमध्ये ठेवलं आहे आईस्क्रिम.
फ्रेंड्स, हे बघा, हे बघा फ्रेंड्स,
आता 5-6 तास ते ठेवावं लागेल कमीत कमी. मग नंतर 5-6 तासानंतर तुम्हाला मी दाखवेनच कसं झालं आहे आईस्क्रिम.
फ्रेंड्स हे बघा काय, फ्रेंड्स हे बघा,
आणि
5-6 तासाने काढून ते परत असं 2-3 तासाने काढून परत असं करून परत ते ठेवायला लागणार, परत ते सेट करायला लागणार.
अच्छा सो गाईज ठेवलं आहे त्याला डिफ्रॉजमध्ये.
फ्रेंड्स ह्याच्यात बघा बर्फ टाकलाय आम्ही.
डिफ्रॉजमध्ये 2-1 तासाने परत काढून ते परत एकदा मिक्स करावं लागेल आणि पुन्हा डिफ्रॉजमध्ये ठेवावं लागेल, जेणेकरून ते व्यवस्थित
सो फ्रेंड्स आम्ही ह्याच्यात, सो फ्रेंड्स,
सेट
मिक्स होईल, सेट होईल. मग नंतर आपण त्याला खाऊ शकतो.
सो फ्रेंड्स, हे बघा ह्याच्यात काय बर्फ.
सो न्यासू,
सगळं.
सो न्यासाला आता आईस्क्रीम आम्ही 5-6 तासाने देणार आहोत. सो nyasa, कसा होता आजचा आईस्क्रीमचा ब्लॉग? हां
सो गाईज, तुम्हाला ब्लॉग हा आजचा आईस्क्रीमचा आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका.
Bye bye.
Bye bye. Blog चालू आहे.
हां मग चालू आहे,
असंच बोलतोय,
चालू आहे ब्लॉग ना, तुझा ब्लॉग बनवत.
असंच बोलतो. Bye bye,
हां बाय बाय असं करतेस ना ते,
bye bye,
इथे इथे बाय बाय असं.
bye bye. So guys, bye bye. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
सो गाईज आजचा ब्लॉग इथेच संपवतोय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट टाइम काय ते नवीन आपण तुमच्यासाठी घेऊन येऊयाच. सो स्टे ट्यून अँड मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. बाय.